मी NAACचा अध्यक्ष असल्यामुळे NAAC किंवा एन बी एमध्ये सुद्धा जेव्हा आपण कटकटी निर्माण जास्ती करतो तेव्हा कुणाला तरी काहीतरी करून समहाव आपल्याला जास्ती ग्रेड मिळवावा असं वाटत जातं आणि म्हणून त्याला रॅशनलायझेशन करून नवी व्यवस्था पुढच्या एक दोन तीन महिन्यात येणार आहे. प्रत्येक युनिव्हर्सिटीनी आपापल्या अलुमनाय, आपापल्या बरोबर काम करणाऱ्या जे इंडस्ट्रीबरोबर आपलं काम असतं, एम ओ यूज असतात, त्यांच्याबरोबर नेहमी वार्तालाप करत राहिलो तर त्यांच्या मनावर ते प्रतिबिंब नेहमी असेल आणि जेव्हा हा प्रश्न विचारला जाईल तेव्हा ते पुणे विद्यापीठ सर्वात चांगलं आहे म्हणून म्हणतील. त्यामुळे आपली त्यांच्याबरोबर दोस्ती ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. देशभरामधल्या सगळ्या संस्था ज्या पाहिल्या, पन्नास हजार एक कॉलेजेस आहेत आपले अफिलिएटेड कॉलेज जे म्हणतो आपण, किंवा स्टँड अलोन कॉलेजेस जे पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा इन मॅनेजमेंटच्या एक तशा आणि अनेक अशा दहा हजार संस्था मिळून ह्यापैकी अठरा म्हणजे शेकडेवारी अठराच्या वर आजपर्यंत कुणीही ॲक्रेडिटेशनसाठी समोर आलेलं नाही. याचा अर्थ ब्याऐंशी टक्के संस्था आजही ॲक्रेडिटेशनच्या बाहेर आहेत, म्हणजे कधीही साम-, सामोरे आलेच नाही आहेत. उगाचच काही ते जास्ती विचारून त्यांच्याकडनं ती शक्यताच नाही अशा काही फॉर्मॅट निर्माण करणं, असा डेटा विचारणं हे पण ठीक नाही आहे. म्हणून आम्हाला थोडा उशीर होतोय, पण पुढच्या एक दोन तीन महिन्यामध्ये बेसिक ॲक्रेडिटेशन चालू होईल. सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. माननीय मंत्री उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्य नामदार श्री चंद्रकांत पाटील, आता त्यांनी भाषण देऊन त्यांना वेगळं कार्यक्रम असल्यामुळे इथून गेलेले आहेत. व्यासपीठावर उपस्थित मान्यवर कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, प्र कुलगुरू डॉक्टर पराग काळकर, प्रभारी कुलसचिव प्राध्यापक डॉक्टर ज्योती भाकरे, प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर देसाई, प्रभारी संचालक परीक्षा व मूल्यमापन मंडळ, माननीय वित्त व लेखा अधिकारी C M A doctor Charulata Charushila Gayke, सर्व अधिष्ठाता, सर्व व्यवस्थापन परिषद, विद्या परिषद व अधिसभा सदस्य, प्रशाळांचे संचालक, विभाग प्रमुख, प्राध्यापक, आमंत्रित पाहुणे, प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पदवीधर विद्यार्थी, एकोणनव्वद सुवर्णपदक विजेते आणि त्यांचे पालक. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या ह्या एकशे सव्वीसाव्या दीक्षांत समारंभाच्या शुभप्रसंगी मी प्रमुख अतिथी या नात्याने उपस्थित असणे ही खरोखरच खूप आनंदाची आणि सन्मानाची बाब आहे. या प्रसंगी मला प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केल्याबद्दल मी विद्यापीठ अधिकार मंडळाचा आभारी आहे.
सन एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये चारशे अकरा एकर जागेत स्थापन झालेले हे विद्यापीठ वटवृक्षासारखे वाढले आहे. त्यात आज अठ्ठावन्न विभाग, अठरा प्रशाळा, तीनशे नऊ मान्यता पाप प्राप्त अशी संशोधन संस्था आणि सातशे ऐंशी संलग्न महाविद्यालये आहेत. मुंबई विद्यापीठातून जन्माला आलेले हे विद्यापीठ स्वायत्त महाविद्यालयाच्या माध्यमातून आता पुण्यात अनेक खाजगी आणि सार्वजनिक विद्यापीठांना जन्म देत आहे. विद्यापीठाने सुरू केलेल्या आविष्कार आणि अस्पायर या योजना राज्य पातळीवरील आणि नंतर राष्ट्रीय स्तरावरील स्वीकारार्ह योजना बनलेल्या आहेत आणि म्हणूनच त्या इतर राज्यांनीही स्वीकारल्या आहेत आणि अत्यंत उत्कृष्ट शिक्षण तज्ज्ञांनी कुलगुरू म्हणून या विद्यापीठाची धुरा यशस्वीरित्या सांभाळलेली आहे. या विद्यापीठाच्या वैशिष्ट्यांपैकी एक म्हणजे संत ज्ञानदेव, संत नामदेव, संत तुकाराम, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, लोकमान्य टिळक, डॉ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, स्वातंत्र्यवीर सावरकर, शंतनुराव किर्लोस्कर, पंडित भीमसेन जोशी यांसारखे महान संत, शिक्षणतज्ज्ञ, सुप्रतिष्ठित कलावंत, स्वातंत्र्य सैनिक, उद्योगपतींच्या नावाने अध्यासने स्थापन करण्यात आलेली आहेत. ही सर्वजण युगप्रवर्तक, राष्ट्रनिर्माते, सिद्धांतकार आणि दृष्ट्या असे असलेल्या व्यक्तींच्या नावाने जेव्हा अध्यासने उघडली जातात, त्यांच्या कार्याचा वसा जपण्याचे आणि तशीच पिढी घडवण्याचे महत्त्वाकांक्षी बीजभूत प्रयोग येथे सुरू झालेले आहेत आणि त्याची फलश्रुती म्हणून या विद्यापीठाचे विद्यार्थी भारतरत्न, पद्मविभूषण, पद्मभूषण, पद्मश्री, भटनागर पुरस्कार विजेते अशा सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित झालेले आहेत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे केवळ एन I R F या राष्ट्रीय रँकिंगमध्ये नाही, तर भारतातील राज्य विद्यापीठांच्या तुलनेत अधिक भक्कमपणे क्यू एस रँकिंग आणि टाइम्स हायर एज्युकेशन रँकिंग अशा आंतरराष्ट्रीय रँकिंगमध्ये उठून दिसते. आत्ताच मंत्र्यांनी सांगितले होते की एन I R एफमध्ये थोडी कमी रँकिंग आल्यामुळे वर्तमानपत्रे विविधरित्यांनी लिहितात, त्यात अनेक काय म्हणतात पॅरामीटर्स, मेट्रिक्समध्ये काही ठिकाणी काही वर्षी कमी जास्ती होत असते. त्याची जास्ती विचार करता कामा नये. आपण आपले कार्य व्यवस्थित सुव्यवस्थित चालू ठेवणे आणि त्या अशा लोकांना योग्य जबाब देण्यासाठी पुढच्या वर्षी चांगली रँक मिळवणे हाच उपाय आहे असं मला वाटतं. सी ओ ई पीचा संचालक म्हणून कार्यरत असताना मी दोन हजार सहा ते पंधरा ह्या कालावधीत ह्या विद्यापीठाचा एक भाग होतो. आजवरच्या एकंदरीत शहात्तर वर्षांच्या यशस्वी कारकिर्दीमध्ये विद्यापीठाने केलेल्या दिमाखदार प्रगतीची नोंद घेणे माझ्यासाठी खूप आनंददायी आहे. आजच्या या मंगलमयी सोहळ्याच्या निमित्ताने मी सर्व पदवीधर विद्यार्थी आणि सुवर्णपदक विजेत्यांचे हार्दिक अभिनंदन करत आहे.
प्रिय पदवीधर विद्यार्थ्यांनो, तुम्ही या विद्यापीठात वेगवेगळ्या सामाजिक आणि आर्थिक पार्श्वभूमीतून, ग्रामीण भागातून, काही जण शहरातून, वेगवेगळ्या राज्यांमधून, वेगवेगळ्या भाषा बोलणाऱ्या समूहांमधून आला आहात. तुमच्यापैकी काही जण पहिल्या पिढीतील पदवीधरही असू शकतील आणि कठोर परिश्रम आणि निर्धारपूर्वक तुम्ही या पदव्या मिळवल्या असतील. तुमच्या शिक्षकांना आणि पालकांना तुमच्या यशाबद्दल नक्कीच अभिमान वाटावा असा हा क्षण आहे. मी तुम्हा सर्वांना आठवण करून देईन की तुमच्या शिक्षणाचा फक्त एक टप्पा पूर्ण झाला असून पुढील बरीच टप्पे अजूनही साध्य करायचे आहेत. शिकत राहा, मोठे व्हा आणि समाजाला जे मिळाले आहे त्यापेक्षा जास्त परत देण्याचा प्रयत्न करा. तुम्ही सर्वजण खरोखर भाग्यवान आहात, कारण तुम्हाला सुरुवातीपासूनच शैक्षणिक सर्वोत्कृष्टतासाठी ओळखल्या जाणाऱ्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात तितकेच सर्वोत्कृष्ट शिक्षण प्राप्त झालेले आहे. आज आपल्या देशात आणि जगभरात मुबलक संधी उपलब्ध झालेल्या आहेत. तुम्हाला फक्त पुरेसे कौशल्य, कल्पना आणि कठोर परिश्रम करण्याची क्षमता वापरायची आहे. म्हणजे मग तुम्ही स्वाभिमानाने आणि अभिमानाने आपले स्थान प्राप्त करू शकाल. काही वर्षापूर्वी आपण जगाकडे आपल्या विकासाचे, यशाचे आणि समृद्धीचे द्वार म्हणून पाहत होतो. आज I T क्रांतीमुळे हीच संधी तुमच्या दारापाशी आलेली आहे. खरे तर जगातील इतर कोणत्याही देशांपेक्षा भारतात खूप जास्ती संधी आज आहेत. म्हणूनच आज जग भारताकडे पाहत आहे. भारतात अनेक बहुराष्ट्रीय कंपन्यांनी संशोधन आणि विकसनाच्या प्रयोगशाळांची स्थापना करणे हे भारतीय प्रतिभेची ओळख निर्माण करण्याची उत्तम संधी आहे. मला वाटतं काही वेळेला आपण वेगवेगळ्या बातम्यांकडे पाहत असतो. आज एक टरीफ वार चालू आहे, भारतावर अन्याय चालू आहे. अशा असताना स्पष्टपणे आपण उभे राहणे खंबीरपणे आणि त्याला उत्तर देणे हे आपल्या पंतप्रधानांनी जी दिशा दाखवून दिलेली आहे, त्याच्यामध्ये मंत्र्यांनी जसं सांगितलं की आपल्या देशात आपली जी इकॉनॉमिक स्थिती आहे गेल्या दहा वर्षात अकराव्या स्थानापासून चौथ्याव्या स्थानापर्यंत पोचलेली आहे आणि जर्मनीला मागे टाकून तिसऱ्या स्थानाला आपण पुढच्या एक दोन वर्षात नक्की पुढे जाऊ. पण सर्वात मुख्य दोन गोष्टींच्याबद्दल आपल्याला नेहमी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की हे सगळे जे विकसित राष्ट्र आधी पण होते, आत्ताही काही जण आहेत, ह्या सर्वांच्या प्रवृत्ती काय होत्या, तर दुसऱ्यांच्या जागेवर जाऊन आपली सत्ता स्थापन करणे. इथे जे युनायटेड किंगडम म्हणजे ब्रिटिशांनी येऊन जवळजवळ दोनशे अडीचशे पूर्णपणे आपल्यावर पारतंत्र्यामध्ये ठेवलेलं होतं आणि आमच्या ज्या इंडियन नॉलेज सिस्टीम किंवा भारतीय ज्ञान परंपरेला कुचलून टाकून आपल्या जी डी पीला कमी करण्यासाठी त्यांनी जे केलं, तशी वृत्ती अनेक विकसित राष्ट्र आपल्या आपल्या रीतीने करतच आहेत. पण जेव्हा आपले प्रधानमंत्री म्हणतात की वीस सत्तेचाळीसपर्यंत आपला देश पण विकसित झाला पाहिजे आणि त्यासाठी आपण पूर्णपणे प्रयत्न करू, जेव्हा आपण ते साध्य करू त्यावेळेला आपण जरी विकसित झालेलं असलो तरीसुद्धा आपण कुठल्याही देशावर आपली जी व्यवस्था आहे त्याला थोपणं करणार नाही, हे आपल्या डॉक्टर कलाम यांनी पुष्कळ वेळेला आधी पण सांगितलेलं होतं. आणि आम्ही सर्व जगाला शांती मिळण्यासाठी म्हणूनच आपण नेहमी सर्वे जनाः सुखिनो भवन्तु तसाच वसुधैव कुटुंबकम ह्या दोन ज्या आपल्या ज्या सांस्कृतिक परंपरागत आपल्याकडे आलेल्या आहेत त्यांना आपण पुढे घेऊन जातो. म्हणूनच आपण पॅन्डेमिकमध्ये सुद्धा जेव्हा वॅक्सिन निर्माण झालं, दुसऱ्यांना जास्ती पैशात विकण्यात आपल्याला नफा झाला असता, पण आपण साठ नाही आहे शंभरच्या वर जा देशांना आपण मुफ्तपणे सुरुवातीला ते वॅक्सिन्स दिलेली होती. हे सर्वात महत्त्वाचं आहे. नवाचाराच्या बाबतीत आपल्या देशात गेल्या दहा वर्षात आपलं स्थान जे एक्क्याऐंशी स्थानावर होतं, एटी फर्स्ट पोझिशन, तिथून आपण एकोणचाळीसाव्या स्थानापर्यंत पोहोचलेलो आहोत. म्हणजे आपण अर्धी वाटचाल पूर्ण केलेली आहे. एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी डिवायडेड बाय टू म्हणजे भागाकार दोन केल्या तर आपल्याला चाळीस दशांश पाच म्हणजे फॉर्टी पॉईंट फाय येतं. आपण थर्टी नाईनला पोहोचलो, ह्याचाच अर्थ आपण अर्धी दिशा प्राप्त केलेली आहे. तर पुढच्या एक दहा वर्षात ह्याच प्रगती मार्गामध्ये आपण जात राहिलो तर नक्कीच पहिल्या दहा स्थानामध्ये येऊ, कदाचित पहिल्या पाच स्थानांमध्ये सुद्धा येऊ शकू. यासाठी आपल्याला सर्वांना आपापल्या कॉलेजमध्ये, युनिव्हर्सिटीमध्ये नवाचारासाठी कार्य करणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे देशाची इकॉनॉमी जी आपली चौथ्या स्थानावर आलेली आहे त्याच्यासाठी कॉन्ट्रीब्युशन मोठमोठ्या कंपन्यांचं तर असतंच, मग ते मारुती उद्योग असेल, टाटा मोटर्स असेल, टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस, इन्फोसिस, हे सगळ्यांचं योगदान तर नक्की आहे. पण त्याच्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे छोटे उद्योग, त्यांच्याकडून म्हणजे मीडियम आणि स्मॉल स्केल, मायक्रो स्केलच्या जे उद्योग आहेत, त्याचप्रमाणे स्टार्टअप्स जे आहेत त्यांचं प्रमाण आपल्या देशात जे वाढलेलं आहे त्याच्यामुळे आपल्याला हे सगळं अनुभवायला मिळालं आहे. दहा वर्षापूर्वी देशामध्ये चारशेच्या पेक्षा कमी स्टार्टअप्स होत्या आणि आज एक लाख पंच्याहत्तर हजारच्या वर झालेले आहेत. म्हणजे नॉर्मली आपण जेव्हा ग्रोथची, वाढीची परिकल्पना करतो ते आठ टक्क्यांनी, सात टक्क्यांनी, सात टक्क्यांनी असं म्हणतो, पण ह्या स्टार्टअपच्या भूमिकेमध्ये पाहिलं तर ते किती पर्सेंटेज होतं कॅल्क्युलेट करणं कदाचित कठीण होईल, कारण हजारो पटीने वाढलेलं आहे. आणि हे सगळी व्यवस्था का होती आहे तर एक गुड गव्हर्नन्स मॉडेल, एक विशेष शब्द वरचेवर वापरला जातो तो म्हणजे less government and good governance.
तो जो आपला प्रतिसाद आपल्याला मिळत आहे, ईज ऑफ डुईंग बिझनेस असेल, त्याचप्रमाणे जी नवीन कल्पना करून जी डी पी ग्रोथ करण्यासाठी एकतर जी एस टीची सुरुवात झाली, पण त्याच्यात नफा भरपूर येत होता, म्हणून लोकांना त्याचा फायदा मिळावा म्हणून रॅशनलाइज करून पुष्कळ टॅक्सेस अत्यंत कमी करणं, ह्याचाच अर्थ टॅक्स कंप्लायन्सेस वाढवणं हे आहे. जेव्हा टॅक्स जास्ती असतो तेव्हा लोकांना त्यातनं काहीतरी चोरी करावीसारखे वाटते आणि म्हणून जेव्हा टॅक्स कमी असतो तर कशाला कटकट बाबा, आपण देऊन मोकळे हो. तसंच मी नॅकचा अध्यक्ष असल्यामुळे NAAC किंवा एन बी एमध्ये सुद्धा जेव्हा आपण कटकटी निर्माण जास्ती करतो तेव्हा कुणाला तरी काहीतरी करून समहाऊ आपल्याला जास्ती ग्रेड मिळवावा असं वाटत जातं आणि म्हणून त्याला रॅशनलायझेशन करून नवी व्यवस्था पुढच्या एक दोन तीन महिन्यात येणार आहे. ती पहिली जी एट पॉईंट ग्रेड सिस्टीम होती, C A C plus B B plus A A plus A double plus, त्याच्यामध्ये विनाकारण एक दुसऱ्यांच्यामध्ये चुरस चुरस असणं वाईट नाही आहे, पण चुकीच्या दृष्टिकोनातून चुरस करणं हे चुकीचं आहे आणि म्हणून त्याच्यात बदलाव करत आता एक वेगळी सिस्टम आहे ज्याच्यामध्ये आपण बेसिक ॲक्रेडिटेशन म्हणजे फक्त ॲक्रेडिटेड किंवा not accredited, कारण देशभरामधल्या सगळ्या संस्था ज्या पाहिल्या पन्नास हजार एक कॉलेजेस आहेत आपले अफिलिएटेड कॉलेज जे म्हणतो आपण, किंवा स्टँड अलोन कॉलेजेस जे पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा इन मॅनेजमेंटच्या एक तशा आणि अनेक अशा दहा हजार संस्था मिळून ह्यापैकी अठरा म्हणजे शेकडेवारी अठराच्या वर आजपर्यंत कुणीही ॲक्रेडिटेशनसाठी समोर आलेलं नव्हतं. याचा अर्थ ब्याऐंशी टक्के संस्था आजही ॲक्रेडिटेशनच्या बाहेर आहेत, म्हणजे कधीही साम सामोरे आलेच नाही आहेत. मग त्यांना जवळ करण्यासाठी पहिली तर जी आपली फॉर्मॅट आहे, डिझाईन आहे, आपण जो डेटा मागतो तो अत्यंत सोपा असला पाहिजे, त्यांना देण्यासाठी सुलभता निर्माण झाली पाहिजे, त्या प्लॅटफॉर्मवरती अप्लाय करताना त्यांना कुठेही कठीणाई येता कामा नये, हा एक भाग झाला. आणि मिनिमम बेंचमार्क क्वालिटी पूर्ण देशातल्या सर्व संस्थांमध्ये असलं पाहिजे. फक्त अठरा टक्के जर कॉलेजेस चांगली आहेत आणि बाकी ब्याऐंशी टक्क्यांबद्दल आपल्याला काही माहितीच नाही, म्हणजे चांगली आहेत का वाईट आहेत, आणि जर वाईट असतील तर त्यांना चांगलं करण्यासाठी काहीतरी उपाययोजना केला पाहिजे. मला माहिती आहे मागच्या वर्षीच मंत्री महोदयांनी एक योजना केली होती, ज्यांचं ॲक्रेडिटेशन नाही आहे त्यांचे कॉलेज चालू ठेवण्यासाठीच आम्ही बंदी करू, आणि मी त्यांना विनंती केली की अजून एक वर्ष थोडंसं त्यांना पोस्टपोन करा, त्या सर्व महाविद्यालयांना तयारी करण्यासाठी थोडंसं आपल्याला तयार केलं पाहिजे आणि आमची फॉर्मॅट पण वेल डिझाईन पाहिजे, म्हणजे आज उगाचच काही ते जास्ती विचारून त्यांच्याकडनं ती शक्यताच नाही अशा काही फॉर्मॅट निर्माण करणं, असा डेटा विचारणं हे पण ठीक नाही आहे. म्हणून आम्हाला थोडा उशीर होतो आहे, पण पुढच्या एक दोन तीन महिन्यामध्ये बेसिक ॲक्रेडिटेशन चालू होईल. आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये पण जवळपास बाराशे विद्यापीठांपैकी म्हणजे विश्वविद्यालयांपैकी फक्त चारशे विश्वविद्यालय, म्हणजे कॉलेज तर सोडा, इव्हन विश्वविद्यालय चाळीस टक्क्यावर ॲक्रिडिटेशनसाठी आजही येत नाही. त्यामुळे पहिला भाग तो झाला. पण जे चांगले विश्वविद्यालय, कॉलेजेस, युनिव्हर्सिटीज, इन्स्टिट्यूट्स आहेत त्यांना पण काहीतरी पाहिजे, कारण नाहीतर सगळेजण एकच झाले, चांगला आणि वाईट एकच तराजूमध्ये आपण मोजायला सुरू केलं तर आमचं काय होणार असा प्रश्न असल्यामुळे डॉक्टर राधाकृष्णन कमिटीने एक विशिष्ट विशेष नवीन पद्धतीने ॲक्रेडिटेशनची व्यवस्थेबद्दल सांगितलेलं आहे. त्याचं नाव आहे maturity based graded levels. Maturity based graded level हा इंडस्ट्रीमध्ये जे इलेक्ट्रॉनिक इंडस्ट्रीला जाणकार आहेत त्यांना माहिती आहे की C M M level one, level two, level three, level four, level five असं इंडस्ट्रीना माप केलं जातं. त्याचप्रमाणे शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्या कॉलेजेस आणि युनिव्हर्सिटींना सुद्धा सी एम एम सारखंच maturity based graded level one, two, three, four, five असं करणं. हायेस्ट लेवल फाय म्हणजे अत्युत्कृष्ट, म्हणजे फक्त आपल्या देशात नाही पण पूर्ण जगामध्ये सर्वात उत्कृष्ट विश्वविद्यालयांनाच फक्त ते लेवल फाय मिळलं पाहिजे. लेवल फोर म्हणजे चौथी जी श्रेणी आहे ती श्रेणी देशामधल्या सर्वोत्कृष्ट विश्वविद्यालयांना मिळली पाहिजे. आणि मग तीन आणि दोन हे त्याच्या खालचे असतील आणि लेवल वन आपल्या बेसिक ॲक्रिडिटेशन मिळाल्यावर प्रयत्न करून दरवर्षी आणखीन चांगलं करणं हे करत राहिल्यावर थोड्या वर्षांनी मॅच्युरिटी वाढल्यावर मिळणारं हे लेवल वन असेल. त्याच्या जे पेक्षा जास्ती मॅच्युरिटी निर्माण झाल्यावर लेवल टू, अशी एक नवीन संकल्पनेने आम्ही पुढच्या एक वर्षामध्ये हे सग सर्व गोष्टी येणार आहेत. त्याच्याकडे पण सर्वांनी लक्ष ठेवावं. कॉलेजेसचे प्राध्यापक, प्रिन्सिपल्स, डीन्स वगैरे आहेत त्यांना हे आवश्यक आहे की पुढच्या एक दोन वर्षामध्ये आपण सर्वांनी अक्रेडिटेशनमध्ये भाग घेतला पाहिजे. दुसरीकडे एन I R एफची पण बात आलेली होती. एन I R एफची सिस्टम त्याच्यासाठी सुरू केली कारण अनेक मॅगझिन्स आपल्या देशामध्ये इंडिया टुडे, आउटलुक, वीक ते काही रँकिंग देत होते आणि त्याला काही ऑथेंटिसिटी असायची नाही, काही डेटा असायचा नाही. म्हणून भारत सरकारने आपलं इंडिया रँकिंग असावं म्हणून ही इन नॅशनल इन्स्टिट्यूशनल रँकिंग फ्रेमवर्कने नामाने केली. त्याच्यामध्ये मेन पाच पॅरामीटर्स आहेत. एक तर टीचिंग लर्निंग प्रोसेसेस, इन्फ्रास्ट्रक्चर काय आहे, स्टुडंट आउटकम्स. त्यानंतर आमच्या देशामध्ये ज्या रँकिंगमध्ये एक विशेष व्यवस्था आहे ती म्हणजे इन्क्लुझिव्हिटी. बाकी कुठल्याही प्रदेशाच्या रँकिंगमध्ये त्याच्यामध्ये किती देशाचे नागरिक तुमच्याकडे शिक्षार्थी आहेत किंवा शिक्षक आहेत हे विचारलं जातं, त्याला ते डायव्हर्सिटी म्हणतात. पण आमच्या देशातल्या डायव्हर्सिटीमध्ये आमच्या संस्थेमध्ये किती जणं आपल्या जे economically weaker sections of the society किती जण आहेत, त्याचप्रमाणे दिव्यांगजन किती आहेत, महिला किती आहेत, असा एक उपक्रम केल्यामुळे खरोखरी खऱ्या अर्थाने जे इन्क्लुझिव्हिटी हा शब्द आपण वरचेवर वापरतो त्या शब्दाला योग्य रीतीने त्यात दहा टक्के मार्क आहेत. त्याचप्रमाणे आत्ताच परसेप्शनची पण बात आपल्या मिनिस्टरनी सांगितली, म्हणून मी मुद्दाम त्याच्याबद्दलही विशेष सांगू इच्छितो. परसेप्शनसाठी प्रत्येक युनिव्हर्सिटी कॉलेज करून एक शंभर लोकांची नावं मागितली जातात. अशी मिळालेली सर्व नावं जी आहेत ती मग इंडस्ट्रीची असतील, आपल्या अलुमनायची असतील किंवा समाजातल्या काही विशिष्ट लोकांची असतील, त्या सर्वांना ईमेल जातं आणि तुम्हाला तुमच्याप्रमाणे तुमच्या दृष्टिकोनातून सर्वात दहा उत्कृष्ट कोणची युनिव्हर्सिटी किंवा इन्स्टिट्यूट वाटतात ते आम्हाला द्या आणि त्याच्यात जास्ती मार्क, जास्ती गुण किंवा जास्ती लोकांची ज्यांना मिळते त्यांना हे मिळतं. त्यामुळे प्रत्येक युनिव्हर्सिटीनी आपापल्या अलुमनाय, आपापल्या बरोबर काम करणाऱ्या जे इंडस्ट्रीबरोबर आपलं काम असतं, एम ओ यूज असतात, त्यांच्याबरोबर नेहमी वार्तालाप करत राहिलो तर त्यांच्या मनावर ते प्रतिबिंब नेहमी असेल आणि जेव्हा हा प्रश्न विचारला जाईल तेव्हा ते पुणे विद्यापीठ सर्वात चांगलं आहे म्हणून म्हणतील. त्यामुळे आपली त्यांच्याबरोबर दोस्ती ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. एक महत्त्वाची बाब सर्व युनिव्हर्सिटी आणि कॉलेजेसने आपापल्या माजी विद्यार्थ्यांच्या बरोबर तसेच आपल्याबरोबर स-, संबंधित असलेल्या जे इंडस्ट्रीज आहेत त्यांच्याबरोबर ठेवले पाहिजेत. आता थोडंसं आपण देशाकडे जर वळलो तर वीस सत्तेचाळीसपर्यंत जर आपण विकसित राष्ट्र व्हायचं आहे तर विकसित म्हणजे काय हा प्रश्न नेहमी येत असतो. एक उत्कृष्ट कल्पना पुष्कळ वर्षापूर्वी आपल्याला मिळाली होती, ती म्हणजे अंत्योदय. सर्वात शेवटचा जो व्यक्ती देशातला आहे, अत्यंत दूरदराज म्हणजे जागेमध्ये असलेला, नागालँडमधल्या एका गावामध्ये असेल, झारखंडमध्ये असेल किंवा इथे ट्रायबल एरियाजमध्ये जसं अशा ठिकाणी असलेल्या व्यक्तीला सुद्धा ज्या सुविधा पुण्यामध्ये, मुंबईमध्ये मिळतात किंवा दिल्लीमध्ये मिळतात त्या मिळाल्या पाहिजेत. मग ते इलेक्ट्रिसिटी असेल किंवा आपले इंटरनेट असेल किंवा डिव्हायसेस असतील, त्यांना एज्युकेशन, हेल्थ केअर आणि त्यांच्या ॲग्रिकल्चरसाठी उपयोगी होण्यासाठी. आणि म्हणून देशामध्ये तीन संस्थांना special centres of excellence for A I, कारण ए आयचा विषय मी बोलणारच होतो थोडा. प्रत्येक प्राध्यापकांना आज एक तऱ्हेची भीती आहे, शिक्षकांना पण शाळेमध्ये भीती आहे, उद्या आपली म्हणजे जॉब राहील का नाही, कारण ए आयमधनं स सगळं काही त्यांना जर समजत असेल तर आमच्याकडे शाळेला, कॉलेजला, युनिव्हर्सिटीला विद्यार्थी येतील का, हा एक प्रश्न मनामध्ये पुष्कळ जणांच्या येत असतो. मला वाटतं ए आय कितीही उत्कृष्ट जरी झाला, आता झालेला आहे, त्याच्याही उत्कृष्ट होईलही, पण शेवटी मानवाची गरज ही पडणार आहे. मानवीयता मानवीयता जी आहे ती मुलांना शिकवण्यासाठी ए आयचा उपयोग नाही होणार आहे. त्याच्यासाठी शिक्षकांनी मुलांच्या बरोबर व्यवस्थित सं सं जो संबंध असतो बोलण्यात, चालण्यात, आपल्या कर्तव्यात, त्यातून दिसतो आणि त्याच्यातनं लोकं शिकत असतात. म्हणून ए आय कितीही उत्कृष्ट जरी झालं तरी आपल्याला त्याचा उपयोग होणार आहे. पण ए आयचा उपयोग पण केला पाहिजे, कारण आपल्याला अनेक ग्रंथ, अनेक विषय त्यांचा अभ्यास करण्यासाठी लायब्ररीमध्ये लाखो पुस्तकं असतात. त्या सगळ्यांना वाचणं तर आपल्याला इम्पॉसिबल म्हणजे शक्य नाही आहे. त्यामुळे ती सर्व डेटा जर त्या ए आयच्या सिस्टममध्ये घातलेला असेल तर त्याचं एक ब्रीफ म्हणजे अत्यंत संक्षेप रूपामध्ये आपल्याला दोन पानात सगळी माहिती ते देऊ शकतं, असा त्याच्यात पॉवर आहे. म्हणून ए I in agriculture हे I I T रोपरमध्ये, A I in health care म्हणजे आपल्या आरोग्यासाठी एम्स दिल्ली आणि I I T दिल्लीला, आणि आपल्या शहरं जी वाढत आहेत त्यांना सस्टेनेबल ठेवण्यासाठी तिथे I I T Kanpur, अशी तीन सेंटर्स ऑफ एक्सलन्स ऑलरेडी दिली गेलेली आहेत, तिथं फंडिंग दिलेलं आहे. पण हे फक्त त्या युनिव्हर्सिटी किंवा त्या इन्स्टिट्यूटला नाही, ते हब अँड स्पोक म्हणजे त्याला चाकाला जे वेगवेगळे काटे आहेत त्याच्यामध्ये आपण बसू शकू आणि त्यांच्याबरोबर काम केलं तर ॲग्रिकल्चर म्हणजे शेतीमध्ये असेल किंवा आपल्या आरोग्यासाठी असेल, आरोग्यामध्ये संवर्धन करण्यासाठी असेल किंवा आपल्या शहरांना ठीक आणि सुव्यवस्थित ठेवण्यासाठी आपल्याला त्याचा उपयोग करता येईल. हे तीन गोष्टी झाल्या. चौथं सेंटर ऑफ एक्सलन्स, त्याच्याही पेक्षा महत्त्वाचं जे आहे centre of excellence in education ह्या वर्षी दिलं जाणार आहे. त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन चालू आहे, अनेक इन्स्टिट्यूट्सने आम्हाला ते मिळावं असं संकल्पना दिलेली आहे. त्याची सिलेक्शन झाल्यावर तुम्हाला अनाऊन्समेंट मिळेल. त्याच्याबरोबरही आपण जोडून कसं आपण ए आयचा उपयोग शिक्षणासाठी व्यवस्थित मुलांना समजवण्यासाठी अनेक टेक्नॉलॉजीज ज्या निर्माण होत आहेत, augmented reality, virtual reality, metaverse, digital twins, त्याचप्रमाणे ॲनिमेशन, व्हिज्युअल इफेक्ट्स, गेमिफिकेशन, हे सगळे शब्द जे नवीन नवीन आलेले आहेत ह्या सर्वांचा उपयोग आपल्या शिक्षणामध्ये कसा करता येईल त्यासाठी जे नॅशनल एज्युकेशन टेक्नॉलॉजी फोरम ज्याचा पण मी अध्यक्ष आहे त्याचं काम आहे आणि त्याच्यामध्ये प्रयोग करत आहोत. एक सँडबॉक्स एन्व्हायरमेंटमध्ये आपल्या नवयुवक जे स्टार्टअप करून त्याच्या त्या दृष्टिकोनातून शिक्षणात सुधार करण्यासाठी प्रयत्न करत आहेत त्यांना पुष्कळ सपोर्ट करण्याची पण व्यवस्था त्याच्यातून होत आहे. मला वाटतं आज पूर्ण जग आपल्याकडे बघत आहे. मला माहिती आहे की अनेक राष्ट्र आमच्या पुढे आहेत, पण आपल्याकडे जे डेमोग्राफिक डिव्हिडंड, जे युवा शक्ती आहे आणि सर्वजण अत्यंत उत्कृष्टरित्या टॅलेंट जे आहे आमच्या देशामध्ये त्याच्यावर सर्वांचा डोळा आहे आणि म्हणून पुष्कळ कंपन्या आपल्याकडे, बहुदेशीय कंपन्या आपल्याकडे येत आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की आपले विद्यार्थी ज्यांना आज सुवर्णपदकं मिळाली, ज्यांना आज डिग्री प्राप्त झाली, त्या सर्वांनी आपल्या देशासाठी आपण काय करू ह्याचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून आपल्या शिक्षणाचा उपयोग मी आपल्या समाजासाठी, आपल्या देशासाठी कसं करू शकेन असा जर विचार केला तर पुढच्या ह्या पंधरा वीस वर्षांमध्ये आपण विकसित राष्ट्र नक्की होऊ असं सांगत ह्या निमित्ताने आपल्या सर्वांशी संबोधित करण्याचा मला एक चान्स मिळाला म्हणून सांगत मी माझे चार शब्द समाप्त करतो. नमस्कार, जय हिंद, नमस्कार.